हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आजचा हा व्हिडिओ असणार आहे आपला जे राजनंदिनीबद्दल तुम्ही क्वेश्चन्स मला विचारलेले आहेत त्याबद्दल. तर मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती, त्यामध्ये बऱ्याच जणींनी क्वेश्चन्स विचारले होते. त्यामध्ये वेट लॉस विषयी विषयीसुद्धा बऱ्याच जणींनी विचारले, तर त्याचा व्हिडिओ आपण नंतर घेऊयात. फक्त जे काही राजनंदिनीबद्दल तुम्ही क्वेश्चन्स विचारलेले आहेत त्याबद्दल हा आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि खूप उशीर झाला, जवळजवळ एक मला वाटतं महिना तरी झाला असावा हे क्वेश्चन्स तुम्ही मला विचारून. पण त्याच्यानंतर बरेचदा असं झालं की मी एकदा व्हिडिओ शूट केला तर चुकून माझ्याकडून डिलीट झाला. तर माझ्या मोबाईलमध्ये स्टोरेज फुल होत होतं म्हणून मी बरेच व्हिडिओ क्लिप्स डिलीट केल्या. तर त्याच्यामध्ये राजनंदिनी उठलेले आहे. तर माझ्या मोबाईलमधील स्टोरेज, राजनंदिनी नेमकं उठली, त्यामुळे आता तिला घेऊन मी व्हिडिओ करणार. कसाही असू देत पण हा बनवायचं ठरवलं आहे मी, कारण खूप उशीर झाला या व्हिडिओसाठी. मोबाईलमध्ये माझं स्टोरेज फुल झालं म्हणून मी बरेचसे व्हिडिओज डिलीट केले, त्यामध्ये तोसुद्धा व्हिडिओ डिलीट होऊन गेला. त्यानंतर मी दोन दिवसापूर्वी पुन्हा शूट करण्यासाठी घेतलं इव्हनिंगला, म्हटलं की छान इव्हनिंगला लाईट वगैरे असतो आणि आपण करूयात. तर नेमकं त्यावेळेस लाईट गेली घरामधील, इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम झाला काहीतरी, आणि त्याच्यामुळे पुन्हा मग तो व्हिडिओ राहिला अर्धवट. आज करायचं ठरवला, आता जस्ट शूटला स्टार्ट केला आणि राजनंदिनी उठली. तर आता ठरवलं हिला घेऊनच करायचं. सो या सगळ्या क्वेश्चन्समध्ये मध्ये मध्ये हिची चुलबुल होणार आहे, तर तेवढं सांभाळून घ्या. तर चला आपण व्हिडिओजना स्टार्ट करूयात. फर्स्ट क्वेश्चन आहे, बेबीला काय खायला देतेस? तर राजनंदिनीला मी खायला जे आमच्यासाठी बनतं ना घरामध्ये तर ते सगळं देते मी तिला. फक्त शुगर जे असतं ना, साखरचे आयटम्स जे असतात, तर त्यामध्ये मी फारसं तिला अजून साखर नाही दिलेली. मला वाटतं मी आत्तापर्यंत तिला एकदाच मी शिरा दिला आहे तेवढंच, तो पण तिने आवडीने खाल्ला, मी कालच बनवलेला. बाकी साखरेचे असं काही फारसे आयटम मी तिला दिलेले नाही आहेत. बाकी जे आपण घरात सगळे करतो ना ते सगळे पदार्थ ती खाते. भाजी, भाकरी, चपाती जे काही असेल ते आमच्यासाठी बनवतो. कारण बऱ्याचदा मी तिच्यासाठी जे बनवते ना तर ते ती कधीच खात नाही, पण तिला आम्ही जे खातो आमच्या ताटात जे असतं ते खायचं असतं. खूपदा मी असं ॲक्ट करते की मी माझ्या ताटातलं देते, पण मी तिचा बाऊल जो असतो ना साईडला तिच्यासाठी बनवलेला, तर ते द्यायचा प्रयत्न करते, पण तिला ते ओळखतं लगेच आणि ती खायचं बंद करते, अगदी तोंड मिटून घेते आणि उघडतच नाही. त्यामुळे तेव्हापासून तिला जे खायला आवडतं ते मी देते, आमच्या ताटातील असू दे काही असू दे. तर फ्रूट्समध्ये सगळे सीजनल फ्रूट्स जे काही असतील ते, केळ असेल तर केळ देते. त्यानंतर सफरचंद, सुरुवातीला सफरचंद एक दोन वेळा मी तिला उकडून द्यायचा प्रयत्न केला प्युरी करून, पण ते तिने खाल्लं नाही. जस्ट काही दिवसांपूर्वी मी डॉक्टरना व्हिजिट केलं, तर त्यामध्ये डॉक्टर मला बोलले की आता तुम्ही, आता ती दहा महिन्यांची झाली आहे ना, तर आता तुम्ही प्युरी फॉर्ममध्ये डायरेक्टली न उकडता देऊ शकता. मग मी तसं दिलं तिला आणि तिने आवडीने खाल्लं आणि ती खाते सुद्धा. त्यानंतर द्राक्ष जे आहेत ते सुद्धा वरची सालं काढून द्राक्षांची ते पण मी तिला खायला दिलं, ते तिनं खाल्ली आवडीनं. चिकू खाते आवडीने, सगळे फ्रूट्स खाते आवडीनं, कोणतं नाही असं नाही.
भातावरची जी पेज असते ती देते. किंचितसं मीठ मी सगळ्यामध्ये घालते, कारण त्यांनाही टेस्ट लागली पाहिजे. कारण डॉक्टर म्हणतात की मीठ वगैरे काय देऊ नये म्हणून, बट असं झालं की मी खूपदा तिला मीठ न घालता दिलं, तिनं खाल्लंच नाही. त्यापेक्षा मी अगदी किंचित पिंक सॉल्ट म्हणजे सैंधव नमक जे असतं ना, तर ते मी देते तिला आपलं. आणि आम्हीसुद्धा घरी तेच खातो. आपलं जे बाहेरचं नमक असतं ना, टाटा वगैरे जे व्हाईट नमक असतं, तर ते नाही यूज करत मी. सैंधव मीठच आम्ही घरी पण खातो. बाकी वरण भात वगैरे जे असेल ना, तर ते अगदी मऊ मॅश करून असं देते तिला. कारण बऱ्याचदा काय आलं, मी तिला अगदी लिक्विड फॉर्ममध्ये द्यायचा प्रयत्न केला हाताने मॅश करून, तर ती काय करते की लिक्विड लिक्विड सगळं गिळायची आणि बाकी सगळं तोंडात ठेवून बसायची. त्या त्यासाठी मग मी ठरवलं की सरळ सगळंच मॅश करायचं एकदम. मग गाळणी घेते, गाळणीमध्ये ठेवून मॅश करते ते सगळं आणि खाली अगदी थिक अशी पेस्ट पडते त्याची, तर ती आवडीनं खाते ती. आणि प्रत्येक जेवणात माझं तूप हे कंपल्सरी मी देतेच तिला, प्रत्येक जे काही असेल ते त्याच्यामध्ये. बाहेरचं सेरेलॅक वगैरे मी काहीही दिलेलं नाही आहे तिला. घरीच मी बनवलं होतं मूग डाळ, त्यानंतर तांदूळ आणि बदाम असं सगळं हे रोस्ट करून मग मिक्सरला लावून मी उपमा टाईपमध्ये करून देते. सुरुवातीला फक्त मी गरम पाण्यामध्ये उकळून द्यायचा प्रयत्न केला, गरम पाण्यामध्ये फक्त ओन्ली थोडंसं तूप टाकून, पण ते ती खात नव्हती, एक चम्मचसुद्धा खायची नाही. पण त्यानंतर मी काय केलं की एक लसूणची पाकळी घ्यायची, थोडीशी ठेचून मग ती फोडणी द्यायची, एक लसूणची पाकळी, त्यानंतर कढीपत्त्याचं एक पान असं, आणि जिरे एकचे एक दोन तीन असे छोटे छोटे ते दाणे असे टाकून फोडणी द्यायची आणि उपमा टाईपमध्ये बनवायचं, तर ते खाते आवडीने ती. काल शिरा बनवला होता, तो सुद्धा आवडीने खाल्ला. त्यामुळे हळूहळू मला समजत चाललंय की तिला काय आवडतंय. जेव्हा कधी तुम्ही बाळाला एखादा नवीन पदार्थ खायला देत असाल तर त्यावेळेस सकाळी द्यायला सुरुवात करायचं. म्हणजे आता एखादा समजा मी तिच्यासाठी कुठलं बटाट्याची भाजी वगैरे काहीतरी द्यायचा प्रयत्न करते, तर सकाळी देणार. काही काही मुलांना ॲलर्जी असते ना कुठल्या कुठल्या पदार्थांची, तर मग सकाळी दिलं तर कसं आहे, थोड्या वेळात जर काही रिॲक्शन दिसेल, काहीतरी प्रॉब्लेम आला तर लगेच डॉक्टरकडे नेता येतं. पण जर समजा तुम्ही रात्रीच्या वेळेस ट्राय केलात आणि काही प्रॉब्लेम आला तर अचानक धावाधाव इकडे तिकडे करणं हे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होतं. त्यामुळे कुठलाही पदार्थ तीन दिवस तरी कंटिन्यू द्या आणि मग ते त्यांना पचतंय का किंवा काही रिॲक्शन येत आहेत का हे बघून मग ठरवायचं की बाळाला तो पदार्थ चालतो का, आणि मग कंटिन्यू करायचा. आणि मी असंच केलं आहे, सगळे जे काही मी तिला पदार्थ दिलेत तर ते सगळे व्यवस्थित तिने पचवलेले आहेत. होय. <laughs> आमच्याकडे खूप गरमी आहे, त्यामुळे आम्ही अशा छान अशा कपड्यामध्ये बसलोय तिला. आहे ना बिल्लू?
त्यानंतर अलीकडे ना तिला थोडंसं टॉयलेटला प्रॉब्लेम येत होता तिला, त्यामुळे डॉक्टरांना मी दाखवलं. मग डॉक्टर बोललं की औषध वगैरे काही देणार नाही तिला, जे काही असेल ते खाण्यापिण्यावरती कंट्रोल करायचं. आणि आत्ता गरमी भरपूर असल्यामुळे पाण्यावरती कंट्रोल ठेवायचं, पाणी जास्त द्यायला बघायचं. ॲटलिस्ट दहा महिन्याची आहे तर एक शंभर दोनशे एम एल तर पाणी गेलंच पाहिजे पोटामध्ये, असं डॉक्टर बोलला होता. त्यामुळे मी पाण्यावरती एक भर देते तिच्या. ती नाही घेत, लहान मुलं नाही नाही करतात, पण तिला तिच्या मागे लागून लागून मी थोडंफार पाणी द्यायचा प्रयत्न करते तिला. तर अलीकडे काय केलं होतं मी, म्हणलं की हिला पालक आता इंट्रोड्यूस करूयात आपण. तर पालक उकळून घेतला पाण्यामध्ये, एक चार पाच वेळा वॉश करून मग उकळून घेतला. त्यामध्ये एक चार छोटे छोटे तुकडे आपल्या टोमॅटोचे आणि दोन तीन लसूणच्या पाकळ्या टाकल्या. ते मी मिक्सरला वाटून घेतलं आणि फोडणीमध्ये फक्त आणि फक्त मी लसूणच्या पाकळ्या टाकल्या तुपामध्ये आणि ते फोडणी दिली त्याची. आणि ते इतकं छान झालं होतं. त्यामध्ये मी मिरची नाही टाकली ना, मी त्याच्यामध्ये चटणी किंवा मीठ पण मी टाकलं नव्हतं त्यामध्ये, पण ते खूप टेस्टी झालेलं. आणि मेन म्हणजे आवडीने हिने खाल्लं. तर त्या दिवसापासून मी दिवसातून किंवा दोन दिवसातून एकदा तर तिला पालक देते. आणि तिचा जो टॉयलेटचा प्रॉब्लेम होत होता आणि तिला त्रास व्हायचा तर तो सॉल्व्ह झाला त्याच्यामुळे. त्यामुळे मोस्टली व्हेजीज म्हणजे व्हेजिटेबल्स जे असतात त्या किंवा फ्रूट्सवरती भर द्या लहान मुलांना देताना. आणि तुमचं जर सहा महिन्याचं बाळ असेल छोटं आणि आत्ताशी तुम्ही स्टार्ट करताय सॉलिड्स वगैरे, तर आधी सुरुवातीला थोडं लिक्विड फॉर्ममध्ये म्हणजे मूग डाळीचं जे असतं ना तर ते पाणी किंवा भातावरची पेस्ट जी असते ती ती द्यायचा प्रयत्न करा. आणि एवढ्या लवकर म्हणजे एवढ्या छोट्या बाळांना नमक किंवा साखर इंट्रोड्यूस करू नका इतक्यात. मी हिला आठव्या महिन्याच्या नंतर थोडं थोडं मीठ वगैरे द्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे देताना कधीही लिक्विड फॉर्ममध्ये पासून स्टार्ट करा बाळांना तुमच्या. आता बऱ्यापैकी तुमच्या सगळ्यांना अंदाज असेलच, पण मला क्वेश्चन्स विचारले म्हणून मी सांगते. डॉक्टर मला बोलला की जितके काही तुम्ही आता पदार्थ तिला जास्तीत जास्त इंट्रोड्यूस कराल तर ते खूप चांगलं होईल, म्हणजे तिला पुढे जाऊन सगळं खायची सवय लागेल. अंड्यातील जे पिवळं बलक असतं ना ते सुद्धा तिला द्यायला सांगितलं आहे. तर हळूहळू प्रत्येक पदार्थ तिला आता मी इंट्रोड्यूस करते आहे. अगदीच डिटेलमध्ये जर तुम्हाला हवं असेल की मी कुठला पदार्थ कसा बनवते तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे मला मी ते बनवून पण दाखवेन मी कसं बनवते. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की बरेच जण मलाही म्हणतात की आता हिची तब्येत वगैरे जी आहे अरे किती बारीक दिसते, चेहरा एवढासा दिसतोय किंवा खायला देतेस की नाही, असं खूपदा तुम्हाला लोकं बोलतील, पण त्या सगळ्यांना इग्नोर करा. जर तुम्ही व्यवस्थित सगळं फॉलो करत असाल तर त्यांना इग्नोर करायचं. आणि वजन व्यवस्थित असेल बाळाचं तर काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी बाळाचं टम्मू असलं म्हणजेच हेल्दी असतं असं नाही आहे. त्यामुळे ॲक्टिव्ह असणं जास्त गरजेचं आहे.
अशी ॲक्टिव्ह असली पाहिजे. <laughs> त्यामुळे ॲक्टिव्ह असेल बाळ तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर काही खायला घातलात आणि काही रिॲक्शन असेल तर कुठलाही वेळ न घालवता लगेच डॉक्टरना व्हिजिट करायची. ओके, तर आता हा खूप मोठा, जवळजवळ दहा पंधरा मिनटं मी बोलले याच विषयावरती. नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात आपण आता. वेट लॉससाठी बरेच प्रश्न विचारलेत तुम्ही, तर त्याचा वेगळा व्हिडिओ करणार आहे, कारण त्यात मी बोलायला लागले ना तर खूप आहे आणि नंतरच करूया आपण त्याच्यावर व्हिडिओ. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे की राजनंदिनीला <laughs> बघू थांब. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजनंदिनीला फॉर्म्युला मिल्क देतेस का आणि देत असलीस तर ते कधीपासून चालू केलं? जेव्हा डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर मला वाटतं एक दोन चार दिवस जोपर्यंत मला उठून बसता येत नव्हतं व्यवस्थित, कारण सी सेक्शन होतं, तर तेवढंच काहीतरी असेल मला वाटतं, एखाद दुसरा दिवस असेल तिला फॉर्म्युला मिल्क बाबू तेवढंच एखाद दुसरा दिवस असेल तिला फॉर्म्युला मिल्क दिलेलं. त्याच्यावरती फॉर्म्युला मिल्क मी तिला अजिबात दिलेलं नाही, एक्सक्लुझिव्हली मी तिला ब्रेस्ट फिडिंग केलेलं आहे. आणि मला वाटतं दुसऱ्या की तिसऱ्या दिवशीच डॉक्टरनी सांगि दुसऱ्या की दिवशी दुसऱ्या दिवशीच डॉक्टरनी सांगितलं होतं की फिडिंग स्टार्ट करा म्हणून. तेव्हापासून जे केलं ते मी आत्तापर्यंत थांबवलेलं नाही आहे. आणि जसं मी तिला फिडिंग स्टार्ट केलं तेव्हापासून ती ते फॉर्म्युला मिल्क ना एक दोन वेळा तिला द्यायचा प्रयत्न केला, कारण रात्री माझी झोप होत नव्हती सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये, आणि तिला नंतर सवय झाल्यामुळे ना ती अजिबात फॉर्म्युला मिल्क घेईना. त्यामुळे एक्सक्लुझिव्हली मी गेले दहा महिने फक्त ब्रेस्ट फिडिंग केलं तिला, फॉर्म्युला मिल्क वगैरे काही दिलेलं नाही आहे. <laughs> तुझ्याबद्दल विचारतायत. होय होय होय. <laughs> ओके, नेक्स्ट क्वेश्चन, राजनंदिनी झाली तेव्हा तिचं वेट किती होतं? ती जन्मली तेव्हा तिचं वेट अडीच किलो होतं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, राजनंदिनीला मालिश करते का? हो, घरी मालिश म्हणजे सुरुवातीला जे जोपर्यंत मी तिथं मम्मीकडे होते तोपर्यंत मम्मीने केलेलं, आणि नंतर इकडे आल्यापासून मग कंटिन्युअसली मीच केलं आहे, किंवा कधी कधी नरेंद्रसुद्धा करतात. तर मी सकाळी झुंबा क्लासला जाते, मला जर थोडासा वेळ उशीर झाला किंवा नरेंद्र फ्री असतील, त्यांना वेळ असेल तर ते मालिश करतात तिची मस्त मालिश, आणि आंघोळसुद्धा घालतात कधी कधी नरेंद्र तिला. बाबू काय झालं? आ आ थांब ना जरा, आपण बोलूया, ते सगळ्या माऊंबरोबर बोलूया आपण. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, मंथनुसार किती दूध प्यायला पाहिजे बेबीने?
मला क्वांटिटीमध्ये असं काही डॉक्टरनी सांगितलं नव्हतं. तर जेव्हा राजनंदिनीला ॲडमिट केलं होतं ते कावीळचं थोडंसं लक्षण होतं असं दाखवलं त्यावेळेस, तर तिथे डॉक्टरनी सांगितलं होतं की तीस मिनटं तरी मिनिमम बाळाला फिडिंग आपण केलं पाहिजे प्रत्येक सेशनला, आणि पंचवीस मिनटं एक साईडला आणि पुढचे पाच मिनटं दुसऱ्या साईडला असं. तुमचं बाळ जसं जसं मोठं होत जातं ना तसं तसं आपल्याला हे कळत जातं की त्याला किती रिक्वायरमेंट आहे. आणि लहान असताना छोटे छोटे असतात बाळ अगदी सहा महिन्यापर्यंत, तर त्यांना एवढं जास्त नाही कळत. तर त्यावेळेस अगदी जन्माला बाळानंतर आपणच घेऊन मग फीड करतो ना, तर त्यावेळेस डॉक्टर सांगतात की तास दीड तासाला दोन तासाला सारखं वारंवार आपण फीडिंग करायला लागतं अर्धा अर्धा तास तरी. तर जशी जशी मुलं मोठी होत जातील आठ नऊ महिन्यांची वगैरे, तर त्यानंतर त्यांचं कळतं त्यांना की आता भूक लागली आहे, तर ते स्वतःहूनच येतात आपल्याकडे भूक लागल्यावरती किंवा रडायला लागतात मोठमोठ्याने. त्यामुळे जेव्हा तिला फीड करायला घेते तर तिला जेवढं पाहिजे तर तेवढं ती घेते दूध, आणि नंतर मग तोंड वळवते किंवा मग बास होतं, झोपून जाते कधी कधी झोप आली असेल तर. त्यामुळे ते जसं जसं तुम्ही जर न्यू मॉम असाल ना तर हळूहळू तुमचं तुम्हाला कळत जातं आहे की बाळाला कधी भूक लागली किंवा तिला किती दूध पाहिजे, हे तुमचं तुम्हाला कळतं आपोआप. मलाही हे काही माहीत नव्हतं, पण जसं ते आपण सिच्युएशनमध्ये पुढं जात राहतो ना, तर जसं आपण त्या सिच्युएशनमध्ये जात असतो ना तर तसं तसं आपल्याला त्या सगळ्या गोष्टी कळतात. त्यामुळे फिक्स एवढं दूध तेवढं दूध, कारण प्रत्येक बाळाचे हे वेगळं असतं किती दूध प्यायचं वगैरे, तर त्यामुळे असं काही फिक्स ठरवू नका की हां एवढंच दूध दिलं पाहिजे. जेव्हा तुम्ही फीड करत असताय पिता पिता बाळ कधी कधी झोपून पण जातं, कधी पाच मिनटात झोपेल, कधी दहा मिनटात झोपेल, कधी पंधरा मिनटात झोपेल फिडिंग स्टार्ट केल्यावर. तर त्या त्यामुळे असं फिक्स काही अमाऊंट असेल असं मला तरी काही वाटत नाही पर्सनली माझ्या एक्सपिरियन्समधून. काय झालं पिलो? अशी करते चेअरच्या खाली जाऊन बसते आणि मग तिला यायला होत नाही, मग मला हाक मारत बसते. बाहेर या, बाहेर या, बाहेर या. काय करतेस पिल्लू तू? इकडे ये, इकडे ये, चल बाहेर ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये, पटकन ये इकडं, ये इकडे ये. बापरे, सोपं नाही आई होणं. क्वेश्चन, गुटी देते का? मी तिला गुटी अजिबात दिलेली नाही आहे. लहानपणी आमच्या मम्मीने पण आम्हाला दिली नव्हती. I guess आरवला पण दिदीने दिलेली नाही आहे आणि मी सुद्धा नाही दिली, गुटी दिलीच नाही आहे मी अजिबात तिला. फॉर्म्युला मिल्क तर मी बोललेच की फॉर्म्युला मिल्क दिलेलं नाही आहे मी तिला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजनंदिनी पूर्ण रात्र झोपते का आणि जर मध्ये उठली तर तो फिडिंग करते की फॉर्म्युला देते? राजनंदिनी सुरुवातीचे जवळजवळ आठ महिने रात्री बारा वाजता झोपायची आणि सकाळी सहा सातला उठायची, आणि मध्ये एक तीन चार वेळा भूक लागली की उठत होती. आणि आत्ताचं तिचं रुटीन जवळजवळ आठव्या नवव्या महिन्यापासून असं की ती दहा वाजता बरोबर झोपते आणि सकाळी सहा वाजल्यापासून सातला सकाळी पाच किंवा सहा वाजल्यापासून एक वीस वीस मिनिटांनी वगैरे उठते तिला भूक लागली की. म्हणजे फुल होल नाईटमध्ये तिच्या झोपण्याच्या सायकलमध्ये ती पाच सहा वेळा तरी उठतेच उठते फिडिंगला. आणि मी फॉर्म्युला मिल्क वगैरे आणि मी फॉर्म्युला मिल्क वगैरे काहीही दिलेलं नाही आहे. किंवा मम्मी आहे त्यांना फिडिंग ड्रेस कोणते सजेस्ट करशील? स्वस्तात मस्त म्हणलं तर, कारण सध्या कसं होतं कपडे आपले खूप घाण होत राहतात लहान मुलांमुळे, त्यामुळे जे काही असतील घेतलेले मी ते माझ्या चॅनलवरती त्याचं हॉल आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. क्वेश्चन, धनुताईंनी सेबामेडचे प्रोडक्ट्स दिले होते, त्याचा रिझल्ट सांग, म्हणजे माझ्या बेबीला पण यूज करायला बरं पडेल. सेबामेडचे जे प्रोडक्ट्स आहेत ते गेले दहा महिने मी वापरलेले आहेत तिच्यासाठी आणि अजिबात कुठलाही त्रास नाही आहे तिला, काही नाही, रॅशेस नाही आहेत. फेसलासुद्धा मी तेच अप्लाय करते सेबामेडचे प्रोडक्ट, साबण असू देत किंवा अजून रॅश क्रीम असू देत, तर सेम मी सेबामेडचेच वापरले आणि अजिबात अजूनपर्यंत रॅशेस किंवा आता मी जवळजवळ तिला नाही म्हटलं तर उन्हाळा स्टार्ट झाला ना तर तेव्हापर्यंत मी कंटिन्युअसली डायपर यूज करत होते, बट तिला कुठलेही रॅशेस वगैरे नाही झाले. आत्ता उन्हात मी थोडंसं कमी केलं डायपर घालायचं, पण तिला त्रास नाही आहे त्याचा काहीच झाला. सो सेबामेडचे प्रोडक्ट्स गुड आहेत एकदम, फक्त कॉस्टली आहेत हेच मेन प्रॉब्लेम आहे त्या प्रोडक्टचा.